आज आपण बनवणार आहोत आंबाड्याची भाजी. बघू शकता अशा प्रकारे ह्याची पानं असतात, खूप छान लागते ही भाजी. पावसाळी भाजी आहे, तर ही भाजी आपण पावसात नक्की खावी. तर ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मी कापून घेतलेली आहे. बघू शकता मस्त कापून घ्यायची, कारण ही भाजी उकडवायची असते. तर शेंगदाणे आणि चणे मी भिजत घालून घेतलेले आहेत. चण्याची डाळ 4 तास भिजवून घेतलेली आहे. आता ती शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये लावूया आणि त्याच्यावर ही भाजीसुद्धा घालून घेऊया, कारण की ती उकडवायच लागते त्याचा कडूपणा जाण्यासाठी आणि ती शिजायला पण पाहिजे. संध्याकाळची वेळ झाली आहे म्हणून मी थोडासा भात पण त्याच्यात लावून घेतला, म्हणजे आपलं काम पटकन होतं. तर बघू शकता आपली भाजी उकडलेली आहे आणि हे सगळं साहित्य फोडणीचं घेतलेलं आहे मी. भाजी छान घाटून घ्यायची, आमच्या इकडे याला घाट भाजी बोलतात. तर आपण आता आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेणार आहोत, तर त्यामुळे आपल्या भाजीला छान टेस्ट येते. कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. राय, जिरा, हिंग घालून घेऊया. नेहमीप्रमाणे आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण घालणार आहे, कारण पालेभाजीला छान टेस्ट येते लसूणमुळे. डबल आपण लसूण घालणार आहोत. तर आता लसूण घातलेला आहे फोडणीला. त्याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा छान परतून द्यायचा आहे. कांदा मी त्याच्यात भरपूर घातलेला आहे, कारण भाजी थोडीशी आंबट असते, त्याच्यामुळे जेवढा मसाला आपल्याला टाकता येईल तेवढा आपण घालायचा, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो. तर आपण आता वाटून घेतलेला मसाला घातलेला आहे, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट. आता छान परतून झाल्यानंतर आपण घालणार आहोत ह्याच्यामध्ये हळद आणि जिरा पावडर, धना पावडर असेल तर ती पण घालून घ्या. त्याच्यामध्ये आता आपण घातलेले आहे उकडलेले शेंगदाणे आणि चण्याची डाळ आपण घालून घेतली आहे. छान भरपूर असा आपला मसाला तयार झाला आहे. तर बघू शकता छान तेल सोडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालतोय भाजी. तर ही भाजी आपण त्यात छान हलवून घ्यायची. याला आमच्याकडे घाट भाजी बोलतात. तर खूप सुंदर ही भाजी लागते. चवीनुसार आपण त्याच्यात मीठ घालून घ्यायची आहे आणि छान उकळून द्यायचं आहे, कारण भाजी छान शिजली पाहिजे. शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा गूळ. आंबटपणा कमी होतो म्हणून थोडंसं आंबट गोड असं त्याचं कॉम्बिनेशन झालं पाहिजे. आता मी त्याच्यात बाजरीचं पीठ घालून घेतलं आहे 1 चमचा. भाजी जरा घट्ट अशी होण्यासाठी, एकजीव होण्यासाठी, तर त्याच्यात तुम्ही चण्याचं पीठसुद्धा घालू शकता. तर थोडी एक उकळी आली की भाजी काढून घ्यायची. बघू शकता की ते छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा बघा ज्वारीच्या भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.